विठ्ठल आरोग्य मंदिरला वरिष्ठ जागतिक आरोग्य सल्लागार डॉक्टर अर्जुन सुसे यांची भेट. हदगाव. सध्या परिस्थिती पाहता प्रत्येक महिला व पुरुषांमध्ये लठ्ठपणाचे लक्षण दिसून येत आहे. लठ्ठपणा होण्याची कारणे नियमित जेवण नसणे, कामाची चढउतार असणे, स्वतःला वेळ न देणे व डिप्रेशन अशा अनेक कारणांमुळे काही महिला व पुरुषांमध्ये लठ्ठपणा जाणवतो. तोच दूर करण्यासाठी लोकांना चांगले आरोग्य लाभावे म्हणून हदगाव येथे विठ्ठल आरोग्य मंदिर हे विष्णू कदम यांनी मागील 3 वर्षेपासून सुरू केले आहे. त्यांनी बरेच महिला व पुरुषांना आपल्या आरोग्य संबंधीचे मार्गदर्शन केले. बऱ्याच महिला व पुरुषांना चांगल्या मार्गदर्शनामुळे त्यांना रिझल्ट पण मिळाला. आज विष्णू कदम यांच्या वाढदिवसानिमित्त वरिष्ठ जागतिक आरोग्य सल्लागार डॉक्टर अर्जुन सुसे व वरिष्ठ जागतिक आरोग्य सल्लागार सतीश पाटील होते. डॉक्टर अर्जुन सुसे हे महिला सक्षमीकरण असो किंवा महिलांच्या कोणत्याही अडचणीत धावून जाणारे व प्रत्येक सामाजिक कार्यात अग्रेसर व सामाजिक कार्यात नेहमी मोठा सहभाग नोंदवणारे यांची ग्रेट भेट आज विठ्ठल आरोग्य मंदिर व त्यांनी सर्वप्रथम भेट दिल्यानंतर विठ्ठलाची आरती करून त्यांनी एका तासाचा व्यायाम हा सर्वांसोबत केला व आपलं शरीर खरी आपली संपत्ती आहे. आपण सोबत काही नेणार नाही, पण जे शरीर आपल्याला देवानं दिले आहेत त्याची आपल्याला योग्य काळजी घेणे हे महत्त्वाचे आहे, असे त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. अनेक ठिकाणची कोच या विठ्ठल वेलनेसला उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी जागतिक आरोग्य सल्लागार विष्णू कदम यांच्या वाढदिवस डॉक्टर अर्जुन सुसे व सतीश पाटील सर्व मित्रमंडळी यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला.